नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
सकाळपासनं आम्ही रॅलीला कुंडेश्वरचे दर्शन घेऊन सुरुवात केली. खऱ्या अर्थाने आज जवळपास 30 गावं आम्ही या ठिकाणी घेतली, परंतु मी अनेक वर्षे काम करतोय या परिसरामध्ये. समोर उमेदवार कोण आहे हे सुद्धा अनेक गावामध्ये माहीत नाही. लोक चर्चा करतात, कोण करतात तर बाजारात फिरणारे कार्यकर्ते करतात, परंतु गावामध्ये जर आपण माहिती घेतली तर समोरचा उमेदवार, त्याचं नाव, त्याचं चिन्ह हे काही अनेक लोकांना माहीत नाही. आणि भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, RPI असेल, SRP असेल, हे 4-5 पक्ष खऱ्या अर्थाने तालुक्यामध्ये काम करतात आणि गावामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं त्याच कार्यकर्त्यांचं वर्चस्व असतं आहे. त्याच्यामुळे समोरच्या उमेदवाराकडे आजही मतदान करण्यासारखी किंवा पोलिंग एजंट होण्यासारखी परिस्थिती नाही. म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण तालुका, जिल्हा हा भाग थोडा मागे ठेवा, पण आपण आपलं गाव उद्याच्या ह्या निवडणुकीमध्ये आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे यांचे चिन्ह धनुष्यबाण ह्या चिन्हाच्या पुढचं बटन दाबण्यासाठी आपण आग्रह करू. आपला बूथ आजच्या परिस्थितीवरून सांगतोय बरं का, आपला बूथ राजू, आपला बूथ हा जवळपास 80-90% पुढे राहू शकतो अशा प्रकारचा मला विश्वास आहे. फक्त कार्यकर्त्यांनी ते काम करून घेणं, ते मतदार काढणं आणि ते मतदान करून घेणं इतकं आपण प्रामाणिकपणाने जर काम केलं, कारण अनेक बूथवरती समोरचा विरोधी माणूस सुद्धा बूथवरती बसेल अशी परिस्थिती नाही. त्यामुळे माझ्या सर्व कार्यकर्त्यांना आपण देशावर राज्यावर बोलू नका, आपलं गाव ह्या उद्याच्या निवडणुकीमध्ये ही देशाची निवडणूक ही सर्वांना माहिती आहे. आपण एकही माणूस अज्ञानी नाही. एक मिनिट आता इथं काय कळतं, इथं लगेच वाऱ्यासारखं तालुक्यात, राज्यात, सगळं देशात जाते, इतकं सोशल मीडिया फास्ट आहे. त्याच्यामुळे कुणी कुणाला कमी समजायचं कारण नाही, अज्ञान समजायचं कारण नाही. परंतु आपण आपल्या गावामध्ये जर प्रामाणिकपणाने आणि चांगल्या पद्धतीने काम केलं खऱ्या अर्थाने तर आपण 70-80% आजचा आपला भाग हा निश्चितपणे आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे यांना यांच्या धनुष्यबाणाला मतदान करू शकू अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामध्ये आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचं काम करावं. बाहेरच्या लोकांचं कुणाचं ऐकू नये. आपल्या गाव आणि आपला बूथ, उद्याचे बूथ वाईज लिस्ट येणार आहे, आम्ही बूथ वाईज लिस्ट बघणार आहे. सकाळपासून काही कार्यकर्ते बरोबर फिरतात, काहींनी शब्द दिलेत की आमची गावं आमचा बूथ इतका राहील, त्याप्रमाणे प्रामाणिकपणाने त्या कार्यकर्त्यांनी तशा प्रकारचं काम करावं आणि तो बूथ जो शब्द दिलाय त्याप्रमाणे पुढे ठेवण्याचं काम करावं अशा प्रकारची मी त्यांना आग्रहाची विनंती करतो. जास्त बोलून वेळ घेऊ इच्छित नाही, कारण जेवणाचा खूप वेळ झाला. सकाळपासून काही लोक काम करतात. हे आम्ही अक्षरशः जांभोलीला 8 वाजता पोचलो होतो. 8 पासून आता रात्री 9 9:30 व्हायला आले, म्हणून आता अत्यंत काही लोकांना थकवा पण आला असेल. मध्ये बापूसाहेब बेगडे, गणेश खांडगे हे सुद्धा गोवित्रीपासनं करंजगाव कामऱ्यापर्यंत होते. असे सर्व तालुक्यातले प्रमुख लोकांचं सुद्धा या आमच्या आपल्या रॅलीवरती लक्ष आहे. आदरणीय आता आपला राजू खांडबर असेल, आतिश पत्रे असेल, शिवाजी आसवले असेल, अंकुश आंबेकर असेल, बाबूजी गायकवाड असेल, नारायण ठाकर असेल, हे सर्व प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी सकाळपासून आपल्याबरोबर आहेत. खऱ्या अर्थाने अत्यंत चांगल्या प्रकारचं आपण सर्वांनी संपर्क करण्याचं काम, सर्व नात्यागोतीतील मित्रपरिवाराच्या बरोबर बोलण्याचं काम आपण करताय. यापेक्षा अधिक आता 3-4 दिवस राहिले करण्याचं काम करावं अशा प्रकारची विनंती आणि आव्हान करतो. आपण जो शब्द दिलाय त्याप्रमाणे सर्वांनी काम करावं. रोहिदासजी आसवले सुद्धा सकाळपासून बरोबर आहेत सर्वजण. मला म्हणून मी ती नावं घेत नव्हतो, कारण का अनेक कार्यकर्ते सकाळपासून अक्षरशः आहे. जांभोलीपासून अंकुश कदम असतील, त्यांनी पोह्याची व्यवस्था केली, मध्ये जेवणाची व्यवस्था केली. कारण ते बा खरमारे अत्यंत चांगले, मध्ये पण जेवणाची व्यवस्था केली होती गोवित्री या ठिकाणी, आणि आता इथे पण आहे जेवण आपल्याला. म्हणून अशा प्रकारचं अन्नदात्यांना सुद्धा आपण आशीर्वाद दिला पाहिजे. परंतु खऱ्या अर्थाने मताच्या रूपाने आपल्याला आपण ह्या तिसऱ्यांदा निवडून देण्याचं काम आपल्याला करायचंय. भविष्यकाळात ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. आताच काही आज मतदान तिसऱ्या टप्प्यात झाले, तुम्हाला माहीत आहे. आज देश आपल्या पुणे जिल्ह्याकडे फार आशेने पाहतोय. पुणे जिल्ह्याची परिस्थिती काय राहील आणि पुणे जिल्हा हा राज्याचा महत्त्वाचा एक जिल्हा आहे, म्हणून त्या जिल्ह्यामधले आपण नागरिक आहोत. आपली जबाबदारी आपण प्रामाणिकपणाने स्वच्छ मनाने पार पाडण्याची मी विनंती आणि आव्हान करतो. या ठिकाणी जास्त बोलू वेळ घेऊ इच्छित नाही.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलच्या अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.